महानगरपालिकेची शोध मोहीम सुरू, लायसन्स देण्यासाठी नवा विभाग देणार महानगरपालिका. शहरात छोटे मोठे व्यवसाय करणाऱ्यांना लायसन्स उपलब्ध करून देणाऱ्या विभागाचे कामकाज महानगरपालिका प्रशासनाने पुन्हा एकदा सुरू केले आहे. गेल्या काही वर्षात महानगरपालिकेची परवानगी न घेता व्यवसाय करणाऱ्यांची शोध मोहीम प्रशासनाने हाती घेतली असून त्याअंतर्गत लायसन्सची तपासणी आणि त्यांचे नूतनीकरण येत्या सोमवारपासून सुरू होणार आहे.
पुणे शहरामध्ये शहरातील जे काही हॉकर्स आहेत की जे पथारीवाले आहेत, तर त्यांच्यासाठी आपण शासनाने काही योजना आखलेल्या आहेत. तर त्या अनुषंगाने सुप्रीम कोर्टाने गाईडलाईन्स दिलेल्या आहेत. या गाईडलाईन्स पूर्वी असेंब्लीमध्ये एक बिल सादर करण्यात आलेलं आहे आणि या बिलाच्या अनुषंगाने सुप्रीम कोर्टाने शहरामधील जे काही पथारी व्यावसायिक आहेत तर त्यांचं पुनर्वसन करण्याकामी काही योजना आखलेल्या आहेत आणि त्याप्रमाणे गाईडलाईन्सही सुप्रीम कोर्टाने दिलेल्या आहेत. या गाईडलाईन्सच्या अनुषंगाने सर्वेक्षण सुरू करण्यात आलेलं आहे. साधारण या येत्या सोमवारपासून पुणे शहरात सर्व ठिकाणी अप टू एप्रिलपर्यंत हे सर्वेक्षण पुणे शहरामध्ये सुरू राहणार आहे. या सर्वेक्षणामध्ये जो पथारी व्यावसायिक आहे तर त्या पथारी व्यावसायिकाचं पूर्ण डिटेल्स हे त्यामध्ये घेतले जाणार आहेत. त्याचप्रमाणे त्याचं जिओ टॅगिंग, म्हणजे आपण तो पथारी व्यवसाय कुठल्या भागामध्ये बसतोय तर ते पूर्णपणे त्याची माहिती त्या ठिकाणी घेतली जाईल. तो पथारी व्यवसाय किती वर्षापासून तो व्यवसाय करतोय, कुठला व्यवसाय करतोय ह्याची सर्व माहिती त्यामध्ये डिटेलिंग केलं जाणार आहे. तर अशा पद्धतीने त्याचं सर्वेक्षण झाल्यानंतर त्याला एक कार्ड दिलं जाईल की जे कार्ड त्याला कायमस्वरूपी त्याचं प्रूफ म्हणून त्याला वापरता येईल. आणि अनसर्टनिटी जी होती आतापर्यंत की त्याला अनिश्चितता होती, मला या ठिकाणी व्यवसाय करता येईल का नाही, तर अशी परिस्थिती न राहता त्याला कायमस्वरूपी चांगल्या पद्धतीने आणि निश्चिंतपणे व्यवसाय करता येऊ शकेल. यामध्ये काही ठिकाणी फूड प्लाझा डेव्हलप होतील, काही ठिकाणी वॉकिंग स्ट्रीट डेव्हलप होतील, काही आठवडा बाजार यामध्ये डेव्हलप करण्याचा मनोदय महापालिकेचा आहे. हे करत असताना चार्जेसची सुद्धा आकारणी यामध्ये केलेली आहे. शहरामध्ये एकूण A B C म्हणजे A+ A B C असे क्लास त्यामध्ये केलेले आहेत. तर त्याप्रमाणे अनुक्रमे साधारण 200 रुपये, 100 रुपये, 50 रुपये, 25 रुपये आणि 5 रुपये अशा प्रकारचा चार्जेस हे त्यामध्ये आकारले जाणार आहेत. जर यामध्ये व्हायोलेशन झालं, म्हणजे 1/4/2014 पासून ज्यावेळेस आपण एक पूर्तता करतो याची, तर जर यामध्ये व्हायोलेशन जर कुठल्या प्रकारे झालं तर यामध्ये पहिल्यांदा समज दिली जाईल संबंधित पथारी व्यावसायिकाला, दुसऱ्यांदा 1000 रुपये दंडाची व्यवस्था आहे ज्यावेळेस समज देतोय आपण त्यावेळेस त्याला 24 तासांमध्ये त्यांनी ती दुरुस्ती करून घ्यायची आहे. जर ती केली नाही तर त्याला 1000 रुपये दंड पहिला दिला जाईल, त्यानंतर 5000 रुपये दंड आकारला जाईल तिसऱ्या वेळेस, आणि चौथ्या वेळेस त्याचं कार्ड हे रद्द केलं जाणार आहे. यामध्ये जो व्यावसायिक आहे त्यांनी स्वतः व्यवसाय करायचा आहे, त्यांनी कुणालाही त्या ठिकाणी त्याच्या व्यतिरिक्त जर कोणी सापडलं तर ते लायसन्स सुद्धा त्याचं यामध्ये रद्द होऊ शकतं. तर या पद्धतीने साधारण हे नियोजन यामध्ये राहणार आहे. तर माझी एकच सर्व पथारी व्यावसायिकांना विनंती राहणार आहे की आपण जास्तीत जास्त या योजनेचा लाभ घ्यावा आणि आपल्याला चांगल्या प्रकारे व्यवसाय करण्यासाठी संधी चांगली उपलब्ध आहे, तर त्याचा लाभ घेऊन महापालिकेला सहकार्य करावं. या योजनेची माहिती साधारण 15 वॉर्ड ऑफिसेस पुणे महापालिकेमध्ये आहेत. याचा प्रचारही मोठ्या प्रमाणात आम्ही करतोय. आमच्याकडे काही व्हॅन्स आहेत की व्हॅन्सच्या माध्यमातून याचा प्रचार शहरामध्ये होईल आणि साधारण नो हॉकर स्ट्रीट जे आपण केलेले आहेत ते पहिले प्रायोरिटीने त्याच्यावरचे हॉकर्स सगळे काढले जातील, काही स्लॉटमध्ये ते हॉकर्स बसवले जातील, तर त्याची जागा शोधण्याची कार्यवाही आमच्याकडून सुरू आहे, तर त्या अनुषंगाने ते पूर्णपणे केले जाईल. ही योजना जर आपण याचं विस्तृत जर स्वरूप पाहिलं तर आज ठिकठिकाणी आपण हॉकर्स बसलेले पाहतो आणि या हॉकर्सच्या बाबतीत मग त्यांना एक भीती असते की बाबा मला अतिक्रमणची गाडी येईल आणि उचलून नेईल, माझं सामान सगळं जे काही माल मटेरियल जो असतो, हे आहे, भाजी असेल किंवा काही फळं असतील किंवा इतर काही साहित्य असेल तर ते उचलून नेतील, अशा प्रकारची एक भीती असते. परंतु या माध्यमातून ही पूर्णपणे भीती त्यांची नाहीशी होईल. त्यांना परमनंट स्वरूपाचं कार्ड आणि हक्काची जागा हे त्यांना यामधून उपलब्ध होणार आहे. तर त्यामुळे कुठल्याही प्रकारची भीती त्यांना भविष्यकाळामध्ये राहणार नाही.